Get togetherच्या माध्यमातून 44 वर्षांनी एकत्र आल्या आणि सर्व बालमैत्रिणी पुन्हा एकदा झिम्मा फुगडीच्या फेरात रमल्या, भजनात हरवल्या आणि मनसोक्त नाचल्याही. 44 वर्षापूर्वी इयत्ता सातवीत एकत्रित असलेल्या सर्व मैत्रिणी 44 वर्षांनी बालमैत्रिणी आंबवडे ग्रुप या माध्यमातून get togetherसाठी एकत्र आल्या आणि जुन्या आठवणींना उधाण आलं. एकत्र आलेल्या या सर्व मैत्रिणींनी चक्क झिम्मा फुगडी फेराची गाणी, भजन, खूप साऱ्या गप्पा, नृत्य या सर्वांची देवाणघेवाण केली. एकमेकींशी सुखदुःखांच्या गप्पा मारत दिवस कधी संपला हे कळलंच नाही. आंबवडे येथील विठ्ठल मंदिरात सौ शोभा पोद्दार यांनी बालमैत्रिणी आंबवडे ग्रुपच्या माध्यमातून नुकताच स्नेह मेळावा साजरा केला. मुंबई, पुणे, वालचंदनगर, ढेबेवाडी अशा विविध ठिकाणाहून मैत्रिणी या स्नेह मेळाव्यासाठी जमल्या होत्या. श्रीमंतीचा, गरिबीचा, उच्चपदाचा, सुखदुःखाचा विसर पडून दिवसभर या सर्व मैत्रिणी आनंदात रमल्या. या कार्यक्रमासाठी आंबवडेच्या सरपंच शोभा काकडे उपस्थित होत्या. त्यांनीही सरपंच पद विसरून आपल्या मैत्रिणींमध्ये मिसळून आनंद घेतला. या कार्यक्रमाचे आयोजन शोभा पोद्दार, नंदा गाडे यांनी केले. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या महिला उपाध्यक्षा व ऐरोलीच्या माजी नगरसेविका रोहिणी घाडगे यांनी महिलांना मार्गदर्शन केले. 44 वर्षांनी एकत्रित आलेली ही चिमणी पाखरं पुन्हा भेटण्याचं आश्वासन देऊन साश्रू नयनांनी एकमेकांच्या घरी परतली. SP Originativeसाठी सुनील परीट, कराड.